सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली असून काल मध्यरात्रीच्या सुमारास दुचाकी वाहन झाडावर आदळल्याने तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे. सोलापुरातील जुळे सोलापूर भागातील तीन तरुण इरन्ना मठपती वय चोवीस, निखिल कोळी वय चोवीस आणि दिग्विजय सोमवंशी वय बावीस हे तरुण काल रात्रीच्या सुमारास पार्टी करण्यास गेल्याचे समजते. रात्री दीड वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगाने ते पल्सर या दुचाकीवरून आपल्या घरी जात असताना हे तिघेही सोलापुरातील महावीर चौकात असणाऱ्या एका झाडाला अचानक धडकले. ही धडक एवढी भीषण होती की हे तिघेही गाडीवरून उडून दूर फेकले गेले. त्यावेळी त्यांच्या डोक्याला जोराचा मार लागला. मध्यरात्रीची वेळ असल्याने या परिसरातील लोकांना काहीच समजले नाही. पहाटे तीन वाजता पोलिसांना समजल्यानंतर पोलिसांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना जागीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. आज सकाळी सिव्हिल हॉस्पिटल येथे संपूर्ण जुळे सोलापुरातील या तिघांचे असंख्य मित्र आणि नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. मात्र वयात आलेल्या तरुणावर ही वेळ आल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.